मंगेश दादा यायला पाहिजे हेच आमची इच्छा पण आहे.
पुन्हा या आमदार व्हावं आणि परत या अशाच वाऱ्या निघावा अशी लोकांची इच्छा आहे.
हे आमदार म्हणजे पुन्हा पुन्हा येतील बा, यावं असं आमची इच्छा आहे बा.
पुन्हा परत
दादाविषयी असं वाटतं आम्हाला, दादाचा कौतिक करा तेवढं थोडं वाटतं. दादासारखा अन्नदाता नाही. आमच्या आईबापाने आम्हाला पंढरपूरची वारी घडवली नाही तेवढी आमच्या दादांनी घडवली. दादाला खूप खूप माझा काय असं वर्षातला एक अं, माझ्या आयुष्यातला एक वर्ष दादाला देव आणि दादाचे दादाच्या हातून अशी प्रगती करत आहो. दादासारखा नेता होणार नाही आणि दादासारखा माणूस कधी आम्हाला पाहायला भेटणार नाही. आमदार असे आमचे लाडके आमदार. आताचे लोक म्हणते आमची लाडकी बहीण, पण आम्ही आम्ही स्वतः म्हणते की आमचे दादा आमदार, आमचे लाडके भाऊ, आमच्या भावापक्षी बी अतिप्रिय आहे आम्हाला दादा. दादासारखा माणूस होणे नाही असे.
आम्ही गरीब लोक कुठे जाऊ शकलो नाही आणि हे मंगेश दादामुळे आम्ही पंढरपूर पाहतोय, हे आमचं भाग्य आहे.
असलेल्या भाविकांनी
मंगेश दादा यायला पाहिजे हेच आमची इच्छा पण आहे आजपर्यंत.
या गाडीत पंढरपूर.
कडे आम्ही पाऊस मागू आणि सुख शांती मागू.
दादांनी जो हा उपक्रम चालू केलेला आहे तो फारच चांगला आहे आणि धार्मिक आहे. जे जाऊ शकत नाही ते सुद्धा पंढरपूरला जायला लागलेले आहेत आणि सगळ्यांना येवा जावा वाटलेला आहे. म्हणून दादा परत पुन्हा या आमदार व्हावं आणि परत या अशाच वाऱ्या निघावा अशी लोकांची इच्छा आहे. ते आयुष्य त्यांना लाभो आणि सर्वांचं सुख शांती मिळो हे त्यांची पण प्रार्थना आहे आणि सर्वांची पण आहे.
विठुरायांकडे सुख समृद्धी आणि यापुढेही लोकांना अशी बुद्धी देऊ की विधानसभेला अ, दादांनाच निवडून द्यावं.
आता पंढरपूरची वारी जा जाते आषाढी एकादशीला, तर अ, आमदार साहेबांनी चांगलं केलेलं आहे बुवा हे. आणि हा चौ चौथा चौथा प्रवास आहे हा जाण्याचा, तर अ, चांगलं काम केलेलं आहे आमदार साहेबांनी. तर त्यांनी चांगलं केल्यामुळे हे आमदार म्हणजे पुन्हा पुन्हा येतील बुवा, यावं असं आमची इच्छा आहे बुवा.
पुन्हा परत.
आम्ही बी लोक ऊस तोडता हो.
चाळीसगाव धुळे मेमो सोळा प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे.
मंगेश हे पाटणा देवी सोडून आम्ही कुठं पाहिलं नाही.
कृपया त्या डेपोमध्ये पंढरपूरला जाणाऱ्या प्रवाशांनी बसू नये.
मंगेश दादामुळं आम्हाला पंढरीची वारी झाली.